नमस्कार मित्रांनो, मी Atul Gaikwad. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण चालू केले चालू केले म्हणजे काय चालू केले, फिरायला चालू केले. फिरायला आपण बराच वेळ चालू केले, बराच वेळ आपण आलो आहे. पण काय होते, ट्राय चालायचा पळायचा बराच वेळा केला आहे, पण काय होतं आहे गोंधळ, आज जाऊ उद्या जाऊ, कंटाळा येतोय, वजन काय कमी होत नाही. मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी आता प्रयत्न पक्काच करायचा मनात ठरवलं आहे आणि वजन कमी करायचं ठरवलं आहे. तर आता आलो आहे फिरायला. पाठीमागचं लोकेशन तुम्हाला दाखवतो आहे. पाठीमागचं लोकेशन बघा, इतकं मस्त आहे आणि दोन्ही बाजूनं झाड आहेत आणि दोन्ही बाजूनं झाड असून रस्ता आहे. आणि ह्या पाठीमागच्या बाजूला बघा, ह्या अशा बिल्डिंग आहेत. तर इतकं छान लोकेशन आहे. आणि ह्या बाजूला पण तुम्हाला दाखवतो, सगळी झाडच झाड आहे. ती चालतोय, प्रयत्न करतोय, पण वजन काय कमी होत नाही मित्रांनो. आता काय करावं, डोकं चालणार आहे. आहार तरी किती कमी करावा, क कमी करून करून किती करावा, लय म्हणजे मापाच्या बाहेर जेवण जर कमीच केलं तर समजा बाबा सकाळी एकच चपाती खाल्ली किंवा दीड चपाती खाल्ली तर दुपारी तीन वाजेपर्यंत पोटात आग पडते, परत भूक लागते. हां, परत तीन साडेतीनला काहीतरी खावंसं वाटतं. म्हणजे खावं काय आणि नाही खावं काय ही अडचण माझ्यासमोर उभं आहे. जास्त खाल्लं तर वजन वाढते. बसून काम, चालायचा प्रयत्न करतो आहे सारखा दररोज चालायचं पळायचा एक्झरसाईज, पण ढेरी काय कमी होत नाही. मित्रांनो, बूट बूट बी चांगला स्पंजचा बूट आहे बघा, काय अडचण नाही बुटाची, पण चालायचा कंटाळा येत नाही. बुटात स्पंज चांगला आहे, स्पार्कचा बूट आहे. पण एक गोळ होतो आहे की अंगामध्ये जे आळस असतो, कंटाळा, ते कंटाळा का आपल्याच्यानं जात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे डेली रुटीन पाहिजे, डेली रुटीन. तर डेली रुटीननं आपल्याला काय चालणं आणि पळणं होत नाही. थोडीशी ढेरी कमी व्हाय क म्हणजे ढेरी कमी करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी वर्कआउट होणं गरजेचं आहे, पण पाहिजे तसा वर्कआउट होत नाही. आता बघू, उन्हाळा चालू आहे आणि हे उन्हाळा चालू आहे उन्हाळा चालू आहे त्याच्यामध्ये पाणी आता भरपूर प्यायचं आणि पाणी भरपूर पिऊन शरीरातून घाम जास्त काढायचा वर्कआउट करून, आणि वर्कआउट करून घाम जास्त काढला की नक्कीच वजन कमी व्हायला मदत होईल. चला मित्रांनो, आज आता मी पहिलं तिकडे त्या बाजूला फिरायला जात होतो, पण आता काय झालं आहे, रस्त्याचे काम पलीकडल्या बाजूला चालू आहे आणि त्याच्यामुळे मी तिकडे जात नाही. मी आता नवीन लोकेशन, नवीन हे हा रस्ता निवडला आहे, गुलमोहर पार्क ह्या बाजूला आहे, बारामतीमध्येच. तर मित्रांनो चला, आजचा ब्लॉग इथे संपूया. जेव्हा आपण चांगलं वजन घटेल तेव्हा तुम्हाला परत एकदा व्हिडिओ दाखवतो मी. तर व्हिडिओ आवडतोय का बघा, आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला बाय.